तर हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बेसनाचे लाडू कसे बनवायचे. तर ही जी आहे गावाकडची पद्धत आहे माझी. तर दिवाळीला मी भरपूर असं फराळ नाही बनवलं, जेवढं काही बनवलं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, बेसन सर्वात अगोदर ना आपल्याला चाळून घ्यायचं आहे मस्त छानपैकी, कारण की यातलं कुठलीही गुठली नको राहायला, त्यासाठी आपल्याला मस्त चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तर हे बघा, त्यानंतर मस्त आपल्याला बेसनामध्ये टाकायचं आहे हळद. काळं हळदीनं काय होतं, थोडे पिवळसर असे आपले लाडू येतील. आणि त्यानंतर मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बेसनाचा जो आहे तो एक गोळा करून घ्यायचा आहे. काही आपल्याला असं व्यवस्थित असं काही गोळा करायचा नाही आहे, थोडासा आबडधोबड जरी केला तरी चालेल, कारण की याची आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त असं पाणी टाकून थोडं थोडं आपल्याला मस्त एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जणू त्याच्या ज्या पुऱ्या आपण पुऱ्यासाठी जे पीठ मळतो ना त्या पद्धतीने. तर मस्त पीठ मळून घ्यायचं आहे बेसनाचं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बेसनाचं जे आहे ते पीठ मळून घ्यायचं आहे कणकेसारखं. आणि त्यानंतर ना अशा गोल गोल अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. असं काही नाही की एकदम गोलच व्हायला पाहिजे, नाही, फक्त आपल्याला ते पुऱ्या ज्या आहेत ते तळून शेवटी आपल्याला मोडायचे आहेत, त्यामुळे चालतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त तळून घ्यायचे आहे आपल्याला पुऱ्या. तर हे फुगतात जरा पुऱ्या तर छान. तर बघू शकता दोन्ही साईडला मी मस्त छान अशा तळून घेते पुऱ्या आणि तळल्यानंतर मग त्याला थंड होण्यास ठेवते. तर हे बघा, मस्त अशा तळून घ्यायच्यात आपल्याला आणि थंड होऊ द्यायच्यात थोडा वेळ. तर त्यासाठी मी अगोदर पिठाचे जे पटापट असे गोळे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे काय होईल ना, पटापट आपल्या ज्या पुऱ्या आहेत ते पटापट लाटून होतील. तर अशा पद्धतीने मी तळून सगळ्या पुऱ्या घेतलेल्या आहेत. आणि आता काय करायचं आपल्याला, याला थंड होऊ द्यायचं थोडंसं. आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ना ह्या तोडून घ्यायच्या आहेत हाताने, म्हणजे याचे तुकडे करायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीनं तुकडे करायचे आहेत आणि याला एकदम थंड होऊ द्यायचं आहे. आणि आता हे जे तुकडे आहेत ना हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला बारीक चुरा करायचा आहे, म्हणजे पेस्ट वगैरे नाही करायची आहे, फक्त जाडसर असं आपल्याला मस्त बारीक याला दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर तुम्हाला मी सांगते कशा पद्धतीनं कसं पाहिजे आपल्याला ते दळून घेणार आहोत आपण, ते मिक्सरमधून मस्त असं थोडंफार जाडसर दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला छोट्या भांड्यातून दळून घ्यायचं आहे मिक्सरच्या, म्हणजे व्यवस्थित आपलं जाडसर दळून येणार. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं मस्त आपल्याला बारीक असं रव्यासारखं त्याला दळून घ्यायचं आहे आणि थोडं जाडच ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे जे आपले लाडू जे बनवताना ना एकदम छान होतील. तर अशा पद्धतीने मी सगळं दळून घेतलेलं आहे. बघू शकता अर्धा डबा हा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाक तयार करायचा आहे साखरेचा. तर याच्या अगोदर ना आपल्याला जे तूप टाकून थोडं कढईमध्ये हे जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी तूप टाकलेलं आहे कढईमध्ये आणि एका साईडला बघा मी इथे 2 वाट्या साखर टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये ना 1 वाटी मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, कारण की आपला जो पाक आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे, आपले लाडू पण व्यवस्थित गोड झाले पाहिजे. त्यासाठी ना मी इथं 1 वाटी पाणी टाकले आणि 2 वाट्या साखर टाकलेली आहे. तर आता इथे बघू शकता कढईमध्ये मी तूप ऑलरेडी टाकलेलं होतं आणि आता जे मी जे बारीक करून घेतलेले आहे ज्या पुऱ्या मिक्सरमधून ते टाकलेले आहे आणि मंद गॅसवर आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त भाजायची गरज नाही आहे, थोडंफार फक्त मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे ते.
कारण की आपण जे पुऱ्या आहेत ऑलरेडी तळून घेतल्या होत्या बेसनाच्या, त्यामुळे फक्त आपल्याला तुपामध्ये थोडंफार हळूहळू त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जळू द्यायचं नाही बिलकुल. एकदम गॅस जो आहे तो बारीक करायचा आहे. तर हे बघू शकता थोडं मला तूप कमी वाटत होतं, त्यामुळे मी परत थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि परत थोडंसं फिरून घेणार आहे ते मिश्रण. तर हे बघा छान असं आपलं तूप मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मस्त विलायची टाकलेली आहे, बघू शकता बारीक केलेली आहे विलायची, साखर आणि थोडी विलायची टाकून थोडीशी पावडर बनवली आणि मस्त विलायची टाकली. त्यानंतर फिरून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तर हे बघा त्यानंतर मग आपल्याला पाक मी खाली उतरून घेतलेला आहे मिश्रण आणि थोडंसं थंड होऊ द्यायचा, नंतर आपल्याला पाक टाकून घ्यायचा. तर बघू शकता मी पाक टाकलेला आहे आणि पाक जो आहे तो पूर्ण नका टाकू, म्हणजे आपल्याला गोंधळ होईल आपला, कारण की जास्त पाक झाल्यावर पातळ पण होईल मिश्रण. त्यासाठी ना साईडला थोडं मिश्रण घ्या आणि थोडं थोडं पाक टाकून लाडू बनवा. जर एकदाच पूर्ण पाक जर टाकला तर पातळ होण्याची पण शक्यता असते, त्यामुळे तर हे बघा मस्त मी साईडला थोडंसं मिश्रण घेतलं, त्यामध्ये पाक टाकला आहे आणि तो पाक जो आहे तो फिरून घेते आणि नंतर मग याचे लाडू बनवते व्यवस्थित. तर हे बघू शकता मी पाक टाकलेला आहे. 2 मिनिटं आपल्याला तसंच राहू द्यायचं, म्हणजे काय होईल ना तो पाक जो आहे बेसनाच्या मिश्रणामध्ये ॲब्झॉर्ब करेल ते पाक आणि लाडू पण छान वळल्या जातील. तर बघू शकता एकदम भारी पाक मिक्स झालेला आहे, लाडू पण वळायला एकदम इझी होत आहेत. बघू शकता तुम्ही एकदम हातात घेतले की लगेच मस्त लाडू तयार होत आहे. आणि अशा पद्धतीनं लाडू बनवा, खूप सोपी पद्धत आहे आणि लाडू खायला पण खूप मस्त टेस्टी लागतात, एकदम घशाला लागत नाहीत व्यवस्थित. बघू शकता तुम्ही एकदम भारी वाटत आहेत. तर हे बघा त्या पद्धतीने मी बनवलेले आहेत लाडू आणि वरून एक मनुका पण लावलेला आहे, छान दिसते एकदम, खायला पण एकदम भारी झाले होते. तर बघू शकता सगळे मी मस्त लाडू बनवून माझे रेडी आहेत, एकदम टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले लाडू आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या दिवाळीला अशा पद्धतीचे लाडू नक्की बनवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.